नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, परंतु सगळ्या प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्या, काही तर ऑलमोस्ट संपल्यासुद्धा, परंतु अजूनही फार्मसीचं नेमकं काय स्टेटस आहे हे कुणालाही कळायला मार्ग नाही आहे. त्यामुळं एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. ज्या ज्या मुलांची इच्छा आहे की आपल्याला भविष्यात फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, त्या मुलांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नेमकी या महाराष्ट्राच्या फार्मसी रजिस्ट्रेशन प्रक्रियेला किती एक्सटेन्शन मिळाले हे मलाही आठवत नाही, कारण त्याच्यामध्ये 7 ऑगस्टपासून सुरू झालेली ही प्रक्रिया होती. त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने 7 ते 14 ऑगस्ट होती पहिले, मग 18 का 20 ऑगस्ट झाली, मग 23 ऑगस्ट, असे वाढत वाढत आता नव्यानं जी डेडलाईन आहे रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी ती आहे 25 सप्टेंबर 2024. म्हणजे आज 20 सप्टेंबर आहे. अजूनही जर एखाद्याला फार्मसीला रजिस्ट्रेशन ऑप्शन म्हणून करून ठेवायचं असेल तर 25 सप्टेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ आहे. आता जे विद्यार्थी या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आलेले आहेत किंवा जे येऊ घातलेले आहेत, ज्यांना यायचं आहे, अशा सगळ्या मुलांची कंबाईन मेरिट लिस्ट, ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणूया आपण त्याला, ती 28 सप्टेंबरला पब्लिश होईल. या आलेल्या मेरिट लिस्टवर कुणाला काही ऑब्जेक्शन्स असतील, काही त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये व्यवस्थित भरला आहे पण याच्यात काहीतरी वेगळं मेन्शन होतं आहे, अशा केसमध्ये जर कुणाला काही ग्रीव्हन्स रेज करायचे असतील तर 29 सप्टेंबरपासनं 1 ऑक्टोबरपर्यंत वेळ आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ही 4 ऑक्टोबरला येणं अपेक्षित आहे. म्हणजे ऑफिशियली हा शेड्यूल सध्या आहे. आता याच्यात काही बदल होईल का परत, तर त्याबद्दल अजून मी काही सांगू शकत नाही, कारण मी नेहमी फार्मसीच्या बाबतीत एक वाक्य वापरलेलं आहे की बरेचसे फार्मसीचे मुलं पहिला प्रयत्न हे मेडिकल प्रोसेससाठी करतात, मेडिकल ॲडमिशनसाठी ते जातात. मग ते MBBS असेल, BDS, MBBS तर सोडून द्या, पण ज्यांना BHMSची अपेक्षा आहे किमान, किंवा BMS मिळालं तर बरं होईल किंवा BDS मिळालं तर बरं होईल, असे जे मुलं असतात तिकडं नाही काही मिळालं तर मग फार्मसीला जातात. तर यामुळं फार्मसीची प्रक्रियासुद्धा त्यामुळे डिले होते. जसे महाराष्ट्राचे राऊंड मेडिकलचे विशेषतः ते थोडेसे शेवटच्या टप्प्यात जातील तेव्हा कदाचित फार्मसीची प्रक्रिया चॉईस फिलिंगची वगैरे सुरू होऊ शकते असं मला वाटतं, जे यापूर्वी पण अशाच पद्धतीनं झालेलं आहे. सो ज्या ज्या मुलांना अजूनही फार्मसीचं रजिस्ट्रेशन करायचं आहे तर 25 तारखेपर्यंत वेळ आहे आणि फायनल मेरिट लिस्ट जी येणार आहे ती 4 ऑक्टोबरला येणार आहे. आणि मग फार्मसीची प्रक्रिया जर समजा याच्यानंतर एक्सटेन्शन नाही मिळालं तर जे काही चॉईस फिलिंगची प्रक्रिया असेल किंवा कॉलेज टाकण्याचा विषय असेल तोही 4 ऑक्टोबरनंतरच होईल, अशी आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी जे फार्मसीसाठी इच्छुक होते त्या सगळ्या मुलांनी.
एक ऑलरेडी मला बरेचसे मेसेज पण आले. माझ्याकडे बरेचसे फार्मसीच्या प्रवेशासाठी एनरोल विद्यार्थी सेपरेट आहेत, ज्यांचं टार्गेटच फार्मसी आहे, त्यांची पण विचारणा होती. म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी आपण हा व्हिडिओ छोटासा शेअर केला. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.